आज मी अशा व्यक्तीची कहाणी सांगणार आहे जो 26 मे 2005 रोजी स्वित्झर्लंडमध्ये पाऊल ठेवतो आणि तेथील गव्हर्नमेंटने त्यांच्या सन्मानामध्ये 26 मेला सायन्स डे म्हणून डिक्लेअर केलं. तो व्यक्ती अजून कोणी नसून भारतरत्न एपीजे अब्दुल कलाम सर होते. आज त्यांचीच कहाणी मी तुम्हाला माझ्या शब्दात सांगणार आहे, ज्यांना लोक मिसाईल मॅन म्हणून ओळखतात, जे आपल्या देशाचे 11वे राष्ट्रपती देखील बनले. त्यांचा मुश्किलपासून ते इथेपर्यंतचा सफर आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओला लाईक करून घ्या. अब्दुल कलाम सर यांचा जन्म तमिळनाडूच्या रामेश्वर गाव धनुषकोडी येथे झाला. त्यांची घरची परिस्थिती खूप गरीब होती. त्यांचे वडील छोटासा जहाज चालवत होते. त्यांची आई घरकाम करत होती. त्यांच्या घरात कुणाचंच शिक्षण झालं नव्हतं, पण त्यांना नवीन काही शिकण्याची आवड होती, म्हणून ते तासन तास अभ्यास करत होते. म्हणून घरची परिस्थिती गरीब असून सुद्धा त्यांना त्यांच्या आईवडिलांचा सपोर्ट होता. पण अब्दुल कलाम सरांना वाटत होतं की माझ्या शिक्षणाचा भार आई वडिलांवर पडू नये, मी त्यांची थोडीशी मदत करावी, म्हणून ते दररोज सकाळी न्यूजपेपर विकत होते. अब्दुल कलाम सरांचे वर्गात मार्क चांगले नव्हते, पण त्यांना दररोज नवीन नवीन काहीतरी शिकायला आवडायचं. अब्दुल कलाम सरांना लहानपणापासूनच इंडियन आर्म फोर्सेसचे पायलट बनायचे होते, म्हणून त्यांनी त्यांचे शिक्षण संपल्यावर मद्रास इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये एरोस्पेस इंजिनिअरिंगमध्ये ॲडमिशन घेतले. ही कहाणी त्यावेळची आहे ज्यावेळी अब्दुल कलाम सर मद्रास इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये शिकत होते. त्यावेळी सिनियर क्लास प्रोजेक्टवर काम करत होते. त्या प्रोजेक्टच्या प्रोग्रेसवर त्या कॉलेजचे डीन त्यांच्यावर खूप नाराज झाले आणि ते एपीजे अब्दुल कलाम सरांना म्हणाले की 3 दिवसात हे प्रोजेक्ट पूर्ण नाही झालं तर स्कॉलरशिप कॅन्सल करणार. त्यावेळी अब्दुल कलाम सरांनी त्यांच्याकडे एक महिन्याची मोलत मागितली, पण त्यांना ती मिळाली नाही. स्कॉलरशिप मिळाली नाही तर माझं शिक्षण बंद होईल, मी माझं स्वप्न पूर्ण करू शकणार नाही, म्हणून त्यांनी आपल्या मनातून नेगेटिव्ह थॉट्स बाजूला काढून टाकले आणि 3 दिवस दिवस आणि रात्र खाण्यापिण्याचा न विचार करता त्या प्रोजेक्टला दिला. ज्या प्रोजेक्टला त्यांना एक महिना लागणार होता, त्या प्रोजेक्टला त्यांनी मेहनत आणि लगनने 3 दिवसात ते प्रोजेक्ट पूर्ण करून दाखवले. हे बघून डीन खूप खुश झाले. ते एपीजे अब्दुल कलाम सरांना म्हणाले की मला माहीत होतं की तुझ्यामध्ये क्षमता आहे, पण मला हे बघायचं होतं की तुझ्यामध्ये कठीण परिस्थितीला सहन करून घेण्याची सहनशक्ती आहे की नाही. कॉलेज संपल्यानंतर इंडियन आर्म फोर्सेसमध्ये फायटर पायलटसाठी अप्लाय केलं. त्यावेळी आठ वेकेन्सीज ओपन होत्या, पण दुर्दैवाने अब्दुल कलाम सरांचा नववा नंबर आला आणि ते सिलेक्ट होऊ शकले नाहीत. त्यानंतर त्याने DRDO, Defence Research and Development Organisation join केलं, पण तिथे त्यांना दररोज नवीन काही शिकायला मिळत नव्हतं, म्हणून ते त्या कामापासून खुश नव्हते. तर तिथेच त्यांची भेट इस्रोचे फाउंडर विक्रम साराभाई सोबत झाली. त्यांची मेहनत आणि दररोज नवीन काहीतरी शिकायची इच्छा त्यांना खूप आवडली. त्यानंतर त्यांचा DRDO पासून इस्रोमध्ये ट्रान्सफर झालं. गोष्ट आहे 10 ऑगस्ट 1979ची. 19 वर्षाची मेहनत, 23 मीटर लांब SSB-3, 17 ton वजन घेऊन 7 वाजून 28 मिनिटांनी वरती उडान घेतो. हे रॉकेट चार स्टेजमध्ये होते. हे रॉकेट फक्त रॉकेट नव्हतं, हे स्वप्न होतं त्या सर्व लोकांचं जे या प्रोजेक्टमध्ये सामील होते. या प्रोजेक्टचे डायरेक्टर होते कलाम सर. ते रॉकेट एक स्टेज तर गेलं, पण दुसऱ्या स्टेजवर जाता क्षणी रॉकेटने काम करणं बंद केलं. 317 सेकंदानंतर कलाम सर यांचं स्वप्न आणि त्यांच्या लोकांचं स्वप्न कचरा बनून श्रीहरिकोटापासून दूर 560 किलोमीटर दूर समुद्रात जाऊन पडलं. काय हालत झाली असेल त्यावेळी कलाम सर आणि त्यांच्या सर्व टीमची. त्यांची 19 वर्षाची मेहनत, त्यांचं स्वप्न काही सेकंदात समुद्रात कचरा बनून उडून गेलं. कलाम सर म्हटले की त्यावेळी मी आतून तुटलो होतो, हातरुणामध्ये जाऊन घुसलो, माझ्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले, पर ते हार मानणारे नव्हते. ते म्हणत होते, "सिर्फ एक ही इंसान आपको आगे लेकर जाएगा और वो है आप खुद." म्हणून त्यांनी हार मानली नाही. एका वर्षानंतर 18 जुलै 1980मध्ये 8 वाजून 3 मिनिटांनी इंडियाचा पहिला सॅटेलाइट रोहिणी अंतरिक्षकडे निघाला आणि 2 मिनिटानंतर रोहिणी अंतरिक्षमध्ये होता. त्यावेळी कलाम सरांनी खूप सुखाचा दिवस जगला, कारण त्यांची 20 वर्षाची मेहनत अंतरिक्षमध्ये होती. त्यावेळी आपला देश त्या कमी देशात सामील झाला ज्याच्याकडे सॅटेलाइट लॉन्च करण्याची ताकद होती. अब्दुल कलाम सर म्हणतात, "धीरे ही सही लेकिन हमेशा चलते रहे, क्योंकि एक समय के बाद ठहरा हुआ पानी भी सड़ने लगता है." त्यानंतर त्यांनी अनेक प्रोजेक्ट इनिशिएट केले. 1980मध्ये पृथ्वी मिसाईल सक्सेसफुली लॉन्च केल्यानंतर त्यांना नासाने जॉब ऑफर केला, पण त्यांनी तो जॉब नाकारला. अब्दुल कलाम सरांनी त्यांच्या टीमसोबत मिळून अग्नी, त्रिशूळ, आकाश, नाग असे काही मोठे मिसाईल लॉन्च केले. त्यांच्या लीडरशिपमध्ये इंडियाला कामयाबी तेव्हा भेटली जेव्हा 1998मध्ये सर्व न्यूक्लिअर बॉम्ब टेस्ट करून इंडियाला सर्व जगासमोर एक न्यूक्लिअर पॉवर घोषित केलं. तेव्हा APJ Abdul Kalam sir missile man of इंडियाच्या नावाने बोलवले गेले. 2002मध्ये APJ Abdul Kalam सरांना 11वे राष्ट्रपती बनवले. त्यांचं स्वागत खूप जोराशोरात केलं. त्यांच्या स्वागतासाठी राष्ट्रपती भवन खूप छान सजवलं. पण हे खूप कमी लोकांना माहीत आहे की जेव्हा कलाम सर तिथे आले तेव्हा फक्त दोन सुटकेस घेऊन आले होते. एका सुटकेसात कपडे तर दुसऱ्या सुटकेसात पुस्तके. यालाच म्हणतात पुस्तकावर प्रेम. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला म्हणते, जेवढं तुम्ही पुस्तकावर प्रेम करता तेवढंच पुस्तक तुम्हाला मोठं बनवत जाणार. ही पुस्तकच होतं जी कलाम सरांना एवढं मोठं बनवलं. त्यांच्या प्रेसिडेंट टर्ममध्ये ज्यावेळी ते केरळा व्हिजिटसाठी गेले होते, त्यावेळी केरळाच्या दोन व्यक्तींना राजभवन ॲज अ प्रेसिडेंट गेस्ट म्हणून इन्व्हाइट केलं होतं. ते व्यक्ती खूप मोठे लोक नव्हते. एक सिपाही आणि दुसरा छोटाशा हॉटेलचा मालक होता. काम करताना त्यांच्यासोबत मैत्री झाली होती अब्दुल कलाम सरांची. अशीच एक घटना 2005 मध्ये सुद्धा झाली होती. त्यांचा परिवार राष्ट्रभवनमध्ये राहायला आला होता. ते 10 दिवस राहिले. 52 लोक होते. ते लोक गेल्यावर अब्दुल कलाम सरांनी 3,52,000 रुपये सरकारला दिले. त्यांच्या परिवाराच्या राहण्याचे व खाण्याचे पैसे त्यांनी सरकारला दिले. जेव्हा एका रिपोर्टरने त्यांना विचारलं की तुम्ही सरकारला पैसे का दिला, तर अब्दुल कलाम सरांनी उत्तर देताना सांगितलं, सरकार माझ्या राहण्याचं व खाण्याचं पैसे देतो, ना की माझ्या फॅमिलीचं. आणि याच खुद्दारीने पूर्ण जगाला त्यांच्यावर प्रेम करण्यावर मजबूर केलं. ज्यांच्याकडे प्रॉपर्टीच्या नावावर पुस्तकाशिवाय काहीच नव्हतं, पण त्यांच्या कहाणीवरून, त्यांच्या कामावरून हा मिसाईल मॅन पूर्ण जगासाठी मिसाल बनला. आज मी गर्वाने म्हणू शकते की मुश्किलों से ना मानी हार, मेहनत से किया अपने सपने को साकार, जिंदगी में कभी ना मानी हार, जो नहीं डरते मेहनत से वही एक दिन इतिहास बनाते हैं.
वरना यूं ही नहीं एक पेपर बेचने वाला कलाम बन जाता है.
व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.